मी ठीक आहे, तुम्ही कसे आहात मित्रांनो? चला तर आपण आज खूप चांगल्या टॉपिकवर बोलणार आहोत मित्रांनो. तो कोणतं टॉपिक आहे मित्रांनो? तर ते टॉपिक आहे मित्रांनो, जे आपण सर्व शेतकरी आहोत, शेतकरी पुत्र आहोत आपण मित्रांनो. आपण सर्व आज एक गोष्ट मला मी ह्याच्यासाठी बोलण्यासाठी एक व्हिडिओ बनवला शेतकरी, कारण की मी हे शेतकरी आहे, माझे वडीलही शेतकरी होते, माझे पूर्ण मी खानदान माझे शेतकरी, शेती पिकवत आलो आपण मित्रांनो. असे महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये बरेचसे एक शेतकरी परिवारामध्ये जन्माला जन्म घेऊन शेती करतात, शेतीवरती उपजीविका करतात मित्रांनो. मला सांगण्यात तात्पर्य मी ह्याच्यासाठी व्हिडिओ बनवला मित्रांनो. आजच मी म्हणजे गव्हासाठी, गव्हाला मार्केटमध्ये काय रेट आहे विचारण्यासाठी फोन म्हणजे फोन केला मार्केट कमिटीला, तर सुप्पा या ठिकाणी. तर मित्रांनो त्या ठिकाणी मला सांगितलं की म्हणजे बावीसशे ते पंचवीसशे रुपये रेट आहे गव्हाला. तर मित्रांनो, तर बावीसशे पंचवीसशे रुपये रेट कसा परवडतो? सुरुवातीपासून जर शेतकऱ्याची मेहनत आज किती, म्हणजे जर तुम्ही मार्केटमध्ये गहू आणायला गेला, म्हणजे खाऊ गिराईक, समजा मी एक क्विंटल गहू आणायला गेलो, तोच गहू मला पस्तीसशे छत्तीसशे चार हजार रुपयापर्यंत ते लोक विकतात. आणि मग माझाच मी शेतकरी म्हणून जर विकायला गेलो तर तो माझाच गहू पंचवीसशे चोवीसशे पंचवीसशे रुपयाला का घेताय तुम्ही? किती किती शेतकऱ्याला तुम्ही मारणार आहे, किती शेतकऱ्याला तुम्ही खाणार आहे, किती त्याचं खून पिणार आहे? तर ह्या गोष्टींवरती माझं एक तातडीने सर्वांना एक आव्हान आहे, एक शेतकरी बांधवांना, तर ह्या गोष्टींवर एक बहिष्कार टाकला पाहिजे आपण सर्वांनी. आपण सर्वांनी या गोष्टींवर विचार केला पाहिजे की आपल्याला आपला किती खून पिणार आहेत हे लोक, हे व्यापारी वर्ग, किंवा आपण एक आयुष्य म्हणजे एवढं कष्ट करतो शेतीमध्ये, दिवस रात्र कष्ट करतो मित्रांनो, रात्रभर पाणी देतो, लाईटी टिकत नाही आपल्या. आज आपली एक शेतकऱ्याची परिस्थिती मित्रांनो, जरी तुम्ही शेतकरी नसाल तरी शेतकऱ्याला सपोर्ट करा, कारण त्याची शेतकऱ्यांनी जर पिकवलं तर नोकरदार खाईल, अजून एक व्यावसायिक लोक खातील. तर मित्रांनो सगळ्यांना एक हात जोडून विनंती की ह्या जी मधी बिचोले बसल्यात ना एक हे लोक, व्या म्हणजे व्यापारी लोक वगैरे हे जे आहेत ना, ह्यांनी खूप प्रमाणात समाजाला लुटतात, हे शेतकरी वर्गाला लुटतात मित्रांनो. अतिशय एक पिळवणूक म्हणलं तरी चालेल, व्यापारी वर्ग हा खूप पिळवणूक करतो. जर मी गहू के एक गहू के तेच गहू आणायला गेलो तर हे पस्तीसशे छत्तीसशे रुपयाला विकणार मित्रांनो. आणि जर माझाच घ्यायचा म्हणलं तर चोवीसशे पंचवीसशे रुपयाने मला सांगितलं रेट. तर ह्या गोष्टीवरती काहीतरी आळा बसला पाहिजे ना मित्रांनो. तर ह्या गोष्टीवरती आपण सर्वांनी एक विचारपूर्वक, एक मला एक कळकळीने वाटतंय की माझं म्हणजे माझ्यासाठी नाही मी बोलत मित्रांनो, एक प्रत्येक शेतकऱ्याच्या मालाला भाव आला पाहिजे, एक हमी एक कायमस्वरूपी त्याचं जे हमी भाव दिला पाहिजे, एक चांगल्या प्रकारे जशी महागाई वाढती तशी त्या प्रत्येक धनधान्याला, प्रत्येक त्याच्या वस्तूला, शेतकऱ्याच्या वस्तूला मित्रांनो त्याचा हमी भाव मिळाला पाहिजे. महागाई जसं महागाई सर्वांना मिळते, नोकरदाराला मिळते, सर्व गोष्टींना मिळते, वस्तू मागवतात व्यापारी वर्गात लगेच बोलतात की बाबा महागाई वाढली, मग शेतकऱ्याच्या बाजाराला का महागाई वाढत नाही? त्याची पण महागाई वाढवा ना.
तर मला सांगण्याचं तात्पर्य एवढंच की ह्यासाठी मी व्हिडिओ बनवतोय. माझ्या भावांनो, बहिणींनो, सगळ्यांनी सपोर्ट करा आणि ही जास्तीत जास्त व्हिडिओ व्हायरल करा. शेतकरी असाल नसाल तरी पण शेतकऱ्याची एक कळकळी, माझी शेतकरी म्हणून कळकळीची विनंती मित्रांनो, मी एक जय जवान जय किसान म्हणून या उद- एक या एक आव्हान करेन सर्वांना की हे शेतकऱ्यावरचं हे जे मधले जे म्हणजे व्यापारी वर्ग वगैरे आहेत ना, ते यांच्यावरती आळा बसला पाहिजे. सरकार मायबापाला विनंती करेन की ह्या जे म्हणजे ह्या गोष्टीचा एक आळा आपल्याला घालता आला पाहिजे. आणि हे तुम्हाला म्हणजे की हे जे जर आणायला गेलो तर पस्तीसशे रुपये आणि जर विकायला गेलो तर चोवीसशे पंचवीसशे रुपये. जर हजार रुपये तुम्ही जर मध्ये म्हणजे हे करणार करणार असाल तर तुम्ही म्हणजे मी दोन वेळा फोन केला की बाबा कसा घेणार आणि मला द्यायचा म्हणलं तर कसा देणार, एक गिरायक म्हणून पण फोन केला तर त्याने सांगितलं पस्तीसशे रुपये, जर घ्यायचा म्हणलं तर प- चोवीसशे पंचवीसशे रुपये. हा किती अन्याय करता. तर शेतकरी असाल तर सर्वांना हात जोडून विनंती, एक सपोर्ट करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, एक अम, सरकार मायबापापर्यंत पोहोचवा हा व्हिडिओ. किती अन्याय करणारे स- म्हणजे लोक हे व्यापारी वर्ग वगैरे. तर प्लीज सर्वांना हात जोडून विनंती ध- की हा जास्तीत जास्त माझा व्हिडिओ शेअर करा. Thank you.